नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार सव्वीस याचं कट ऑफ काय असू शकतं याविषयी डिटेलमध्ये आपण आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन दरवर्षी एकदा आपल्याला होताना दिसून येतं. सोबतच ही परीक्षा संपूर्णतः आपण जेव्हा क्वालिफाय होतो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले एलिजिबिलिटी असते असिस्टंट प्रोफेसरसाठी. आता आपण एक गोष्ट प्रामुख्याने बघत आहोत की दरवर्षी मग दोन हजार चोवीसचं जर तुम्ही कट ऑफ बघितलं आणि त्याचं कंपॅरिझन पंचवीस सोबत केलेलं किंवा दोन हजार एकोणवीस आणि वीसचं कट ऑफ बघितलं किंवा कोणत्याही वर्षीचं तुम्ही दोन वर्षाचं जरी कट ऑफ तुम्ही बघितलेलं तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की कट ऑफ इन्क्रीज होत आहे. तर कट ऑफ ॲनालाइज करून दोन हजार सव्वीससाठी आपण काय पूर्वनियोजन करावं किंवा कॅटेगरीनुसार काय काय गोष्टी आपण लक्षात घ्यावं किंवा किती आपल्याला पर्सेंट घेणं आवश्यक आहे क्वालिफाय होण्यासाठी, हे आपण आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण मित्रांनो, होतंय काय बघा, आपण परीक्षेचं म्हणजे एक पर्टिक्युलर परीक्षा जेव्हा टार्गेट करतो त्या परीक्षेच्या सर्व पैलूंचा आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. कुठलंही एक्झामिनेशन जेव्हा क्वालिफाय व्हायचं आहे असं जेव्हा आपण ठरवतो तर फक्त परीक्षा देणे आणि अभ्यास करणे म्हणजे आम्ही क्वालिफाय होतो असा त्याचा अर्थ अजिबात नाही. परीक्षेच्या संदर्भात थ्री सिक्स्टी डिग्रीने विचार करा. कसं तर एकतर सिलेबसचा विचार करा, लास्ट पाच ते सहा वर्षाचं पी वाय क्यू काढा, सगळ्या गोष्टींना ॲनालाइज करा, नोट्स तुम्ही काढायला विसरू नका. आणि हे सगळं करीत असताना मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये कट ऑफ काय होता याचा तुम्हाला विचार करायला हवं. आणि हे एक गोल जे असतो ना आपलं, की यावर्षी समजा फिफ्टीवर जनरलचं कट ऑफ आलेला आहे मराठी विषयासाठी, तर नेक्स्ट आपल्याला किती टार्गेट ठेवायचं आहे जेणेकरून दोन हजार सव्वीसची परीक्षा आपण इझिली क्वालिफाय होऊ, हे जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर मित्रांनो आपल्या सगळ्यांसाठी खूपच महत्त्वाचं ठरेल. यामध्ये तुम्हाला कट ऑफ का बरं वाढतं, कट ऑफ कसं ठरलं जातं किंवा सगळ्या विषयाचं कट ऑफ काय आहे हे सुद्धा जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ लेक्चर खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी Maharashtra SET examination paper one करिता जून दोन हजार सव्वीससाठी नवीन बॅच नऊ फेब्रुवारीपासून आजपासून आपली नवीन बॅच सुरू झालेली आहे. याला जॉईन करू शकता. जॉईनिंगची फीस तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र सव्वीसशे रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे विथ वन इयर व्हॅलिडिटी. नेटचा पेपर वन इथे फ्री ऑफ कॉस्ट आहे. दहा वर्षाचं पेपर ॲनालाइज करूया, एम सी क्यू प्रॅक्टिससाठी आहे. कुठलंही बुक वापरण्याची इथे आवश्यकता नाही, तर नोट्सच्या वापराने शुअर शॉट तुम्ही एक्झाम क्वालिफाय होणार.
सोबतच लाईव्ह सेशन असेल, त्यामुळे कुठलंही डाऊट आहे तर ते तिथेच क्लिअर केलं जाईल. लाईव्ह सेशन दहा युनिट आपलं कव्हर होईल, यामध्ये रेकॉर्डेड पाहिजे तितक्यादा तुम्ही बघू शकता. ऑफिशियल नंबर्स आहे, यावर कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करा. पेपर वन जसं खूप महत्त्वाचं आहे त्याप्रमाणे पेपर टू देखील नऊ फेब्रुवारीपासून म्हणजे आजपासून आपली नवीन बॅच सुरू झालेली आहे. पेपर टू जर आपलं commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, इंग्रजी आणि लायब्ररी सायन्स यापैकी कुठलंही विषय आपला आहे तर तुम्ही आजच ऑफिशियल नंबर्सचा वापर करा. कोर्स जॉईनिंगची फीस दहा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये वन इयर व्हॅलिडिटी सोबतच नेट आणि सेटचा पेपर वन इथे फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर आजच ऑफिशियल नंबर्सचा वापर करून बॅचेसला जॉईन करून घ्या, जेणेकरून समोरचं आपलं जे जर्नी आहे ते खूप व्यवस्थित होणार. आता इथे थर्टी नाईन we जे सेट एक्झामिनेशन आहे त्याचं थोडा बघा. थर्टी नाईन क्रमांकाची आपली सेट एक्झामिनेशन सात एप्रिल दोन हजार चोवीसला झाली. सोबतच आपण बघा नेक्स्ट इयर म्हणजे दोन हजार पंचवीसची आपली परीक्षा जी आहे ते जूनमध्ये झालेली आपल्याला दिसून येतं. तर त्याचं आणि चोवीसचं कट ऑफ जर बघितलं तर तफावत दिसून येईल. जसं मराठीचा विचार केलं तर forty eight point six seven जनरलसाठी, S सीसाठी forty three point three three, S टीसाठी चाळीस point sixty seven, O B C forty four point six seven. त्यानंतर एस बी सीचं जर आपण विचार केलेलं, हे बघा क्लिअरिटी मिळेल, ठीक आहे. एस बी सीचं जर आपण विचार केलेलं, एस बी सीचा आलेला आहे forty five point three three, then V J forty two, चोवीसचं सांगते forty two point six seven, N T B, N T सीचं फोर्टी फोर, एन टी डीचं forty three point three three, open E W एसचं आहे फोर्टी फोर, एन सी एलचं आहे forty two point six seven, P W D thirty eight, ऑर्फनचं thirty five point three three. इथे बघा डायरेक्ट पन्नास म्हणजे जनरलसाठी पंचवीसमध्ये तीन पर्सेंटने इन्क्रीज झालेला आहे. आता मित्रांनो होतंय काय, कोणत्याही परीक्षेसाठी लक्षात घ्या, विद्यार्थी किती परीक्षेत बसले, एक्झामिनेशनचं लेवल काय आहे आणि सोबतच सिक्स पर्सेंट आपलं पासिंग क्रायटेरिया जे आहे, ठीक आहे, सिक्स पर्सेंट आपल्याला इथे पाहायला भेटतं. त्यावरूनच सरते शेवटी आपलं कट ऑफ ठरतो. तर दोन हजार पंचवीसचं कट ऑफ हा जवळपास चोवीसचा कंपॅरिझन जेव्हा मी केलेलं तर तीन ते पाच पर्सेंटने इथे कट ऑफ प्रत्येकच विषयामध्ये वाढलेला आहे, तीन ते पाच पर्सेंट. त्यामुळे दोन हजार सव्वीसचं तुम्ही जेव्हा प्रिपरेशन करीत आहात तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाचं ठरेल. अभ्यास किती केलं त्यापेक्षा क्वालिफाय होण्यासाठी आपल्याला किती स्कोरिंग पाहिजे आहे हे तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीसचं सगळ्या विषयांचं कट ऑफ जाणून घ्या.
मराठीचं सर्वप्रथम सांगितलेलं आहे आणि एक डायरेक्ट सांगते, विषयाचं तीन ते पाच पर्सेंट वाढलेलं आहे दोन हजार चोवीसचं कंपॅरिझन जर आपण केलं तर. या अनुषंगाने सव्वीसचा अभ्यास करीत असताना जे टिप्स आहे ते सुद्धा आज मी सांगणार, जेणेकरून तुम्हाला एक्झाम क्वालिफाय करण्यासाठी मदत होईल या कट ऑफच्या आधारे सव्वीसचं कट ऑफ जाणून घेण्यासाठी. एस सीसाठी forty four point six seven, S टीसाठी आहे forty three point three three, O B C forty six point six seven, V J forty three point three three, N T B forty six point six seven, N T C forty six, N T D forty six point six seven, O B open आहे forty four point six seven, then N C L forty six, P W डीसाठी thirty eight point six seven आणि ऑर्फनचा आहे थर्टी सिक्स. हिंदीसाठी बघा sixty one point three three, forty eight point six seven, S सीसाठी एस टीसाठी forty seven point forty seven point three थ्रीचा cut off आहे. Okay, then O B C fifty one point three three, पन्नास आहे व्ही जेचा, एन टी बीचा पण पन्नास, fifty four N T सीचा, fifty one point three three N T डीचा, forty eight open E W एसचा आहे आणि एन सी एलचा fifty, P W D thirty eight, ऑर्फनचा चाळीस पॉईंट सिक्स सेवन. Then इंग्लिशसाठी बघा fifty eight point six seven जनरलसाठी, S सीसाठी forty nine point three three, S टीसाठी फोर्टी सिक्स, ओपनसाठी fifty two, V J fifty point six seven, then fif fifteen fifty point six seven परत व्ही एन टी बीचं तेवढंच आहे, पन्नास आहे एन टी सीचं, पन्नास आहे एन टी डीचं, पन्नास आहे ओपन ई डब्ल्यू एसचं. Then N C एलचं आहे forty eight point six seven, चाळीस पी डब्ल्यू डी आणि ऑर्फनचं नाही इथे. संस्कृत बघा sixty four, forty three point three three S सीसाठी, एस टीसाठी चाळीस पॉईंट सिक्स्टी सेवन, then साठ आहे open sorry O B सीसाठी fifty one point three three V J, N T B forty seven point three three, fifty five point three three N T सीचं लागलेलं आहे, एन टी डीचं लागलेलं आहे forty point six seven, open E W S fifty six, fifty seven point three three N C एलसाठी इथे आपल्याला परीक्षार्थी नाही तर ऑर्फनचं thirty six point six seven. Urdu बघा seventy one point three three, S C नाही इथे या एस टीचं पण नाही आहे. Then sixty six percent आपल्याला दिसून येतं ओ O B C N C एलचं V जेसाठी forty seven point three three, N T बीचं आहे आपलं fifty one point three three.
आणि समोर आहे open E W S sixty one point three, then इकडे पी डब्ल्यू डीसाठी fifty three point three three. आता इथे लक्षात घ्या, हे सगळे विषय का बरं जाणून घेत आहोत, कारण हेच विषय, हेच कट ऑफ यामध्ये पाच पर्सेंट इन्क्रीज करा आणि लिहून घ्या तुम्हाला किती. आता आता इथे मी प्रत्येकी विषयानुसार सांगित आहे, तर विषयानुसार किंवा कॅटेगरीनुसार आपण बघत आहोत, तर आपली जी कॅटेगरी आहे त्यानुसार तुम्ही मार्क करून घ्या. यानंतर history fifty eight point six seven S O जनरलचं, S सीसाठी पन्नास, forty five point three three S T, O B O B सीसाठी fifty two, forty nine point three three V J, N T B forty eight, fifty point six seven N T C, N T डीसाठी fifty one point three three, open E W एससाठी आहे fifty one point three three, N C एलसाठी fifty point six seven, thirty eight thirty eight P W D आणि ऑर्फन्स. Then economics, इकॉनॉमिक्सचं जनरलसाठी fifty nine point three three, S सीसाठी fifty point six seven, S टीसाठी forty seven point three three, O B C fifty four, V J fifty three point three three, N T B fifty one point three three, fifty three point three three N T सीचा आहे. एन टी डीचा विचार केला तर fifty four point six seven, then forty nine point three three open E W S, fifty two point six seven N C L, then thirty nine point three three P W D आणि ऑर्फन्सचं thirty six point six seven. Philosophy sixty four जनरलचं, fifty to S सीचं, forty three point three three S टीचं, sixty three point three three O B सीचं, then विजेसाठी thirty nine point three three, then N T सीसाठी forty six, N T डीसाठी thirty eight, open E W एससाठी sixty one point three three, then N C एलसाठी fifty one point three three, then P W D forty five point three three. Psychology बघा, sixty five point three three general, S सीसाठी fifty three point three three, S टीसाठी आहे आपलं पन्नास आणि O B C fifty seven point three three, fifty four V J, N T B आहे fifty four point six seven, then आपल्याला N T C fifty two point six seven, N T D forty three point three three, open fifty five point three three. इथे बघा, नेक्स्ट आपण सोशिओलॉजी बघूया, कारण भरपूर विद्यार्थ्यांचं असं असतं की आमचंही विषय सांगा. इथे सगळंच विषय सांगितले जाईल, ठीक आहे. तर आपण बघूया आता सोशिओलॉजीचं. सोशिओलॉजीसाठी जनरल आहे आपले सिक्स्टी टू है ना, एस सीसाठी forty eight point six seven, एस सी नंतर एस टीचा आहे forty seven point three three, O B C fifty four, V जेसाठी fifty two point six seven, N T B fifty one point three three, fifty टूवर N T C, N T D fifty seven point three three, open E W S आहे आपलं फिफ्टी एट पॉईंट सिक्स सेवनवर, N C L fifty three point three three, forty आहे पर्सेंट पी डब्ल्यू डीसाठी आणि thirty five point three three ऑर्फनसाठी. Political science बघा, sixty seven point three three general, S सीसाठी सिक्स्टी, एस टीसाठी fifty three, then O B सीसाठी सिक्स्टी टू, व्ही जेसाठी फिफ्टी सेवन, व्ही जेसाठी हां fifty seven point three three, N T बीसाठी आहे आपलं एन टी बीसाठी फिफ्टी सेवन, एन टी सीसाठी आपलं fifty eight point six seven, sixty one point three three N T डीचा आहे. Open E W S fifty four point six seven, fifty nine point three three आपलं N C L P W D आहे आपलं forty two point six seven आणि orphans thirty six. Defence and strategic studies जे आहे general sixty nine point three three, fifty eight point six seven, S C S टीचा आहे आपलं पन्नास, forty five point three three, open sorry O B सीचा आहे छत्तीस आहे व्ही जेचं, then N T सीचं forty three point three three आहे, forty eight open E W एसचं आहे, thirty five point three three इथे एन सी एलचं आहे. ठीक आहे. Then home science जनरलसाठी sixty two point six seven, त्यानंतर एस सीसाठी जर आपण विचार केलेलं तर आलेला आहे cut off fifty four point six seven, then S टीसाठी आलेला आहे fifty seven point three three, op O B सीसाठी fifty six point six seven, V जेसाठी fifty two point six seven, N T बीसाठी fifty five point three three, fifty six point six, fifty eight point six seven, N T C, N T D आहे आपलं fifty five point three three, fifty एटवर आहे आपलं काय म्हणते याला ओपन ई डब्ल्यू एस आणि फोर्टी नाईन पॉईंट थ्री थ्रीवर आहे N C L P W डीसाठी forty eight point six seven. असं प्रकारचा हा लायब्ररी सायन्स बघा. Then mass communication, social work, public administration, mathematical science, environment science, physical science, chemical science, life science है ना, हे अर्थ, ॲटमॉस्फिअर है ना, या संबंधित प्लेनेटरी सायन्स संबंधित हा कट ऑफ आहे. जिओग्राफी आपलं, कम्प्युटर सायन्स ना, इलेक्ट्रिक सायन्स आहे, forensic science, commerce, management, law, education and physical education या सगळ्यांचं कट ऑफ. आता करायचं काय मित्रांनो, या संपूर्ण कट ऑफची यादी. आता असं नाही की मी कोणाचंच दाखवलं नाही, सगळे आपापल्या कॅटेगरीनुसार हे लिस्ट बघा आणि जे कट ऑफ आलेलं आहे. मग समजा सोशिओलॉजीचं जनरलसाठी किती आहे, सिक्स्टी टू आहे, तर यामध्ये three to five percent increase प्लसमध्ये करा.
Cut off decrease होतं किंवा इन्क्रीज होतं आणि इन्क्रीज झालं, मी सांगित आहे तीन ते पाच पर्सेंटच्या वर कधीच कट ऑफ वाढत नाही. त्यामुळे सगळ्यांनी आपली कॅटेगरी पहा, आपला विषय पहा आणि त्यानुसार पाच पर्सेंटपर्यंतची वाढ करून आपलं गोल इथे फिक्स करून घ्या. म्हणजे दोन हजार सव्वीसच्या परीक्षेसाठी एक सेफ तुम्ही स्कोअर केलेला आहे आणि हंड्रेड पर्सेंट क्वालिफाय होणार आहात. सोबतच कंप्लीट कोर्सेस पेपर वन आणि पेपर टूचे अवेलेबल आहे. ऑफिशियल नंबर्सचा वापर करा आणि आजच जॉईन करा. Thank you.